पण आमच्यासह आज सगळ्यांना तुम्ही तृप्त केलेला आहे. भाऊंना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देतो. शिवाजीरावांचा पराभव तुमच्या आमच्या सगळ्यांचा जिव्हारी लागलेला आहे. आता पराभव झाल्यावर काय होतं, माणूस खचून जातो, खचून जातो. नको मला हे, लोक बरोबर नाहीत, अमुक तमुक थोडं पडलं. परंतु गेले पाच वर्ष सातत्यानं ज्यांनी आपल्याला मतदान दिलं, पराभव जरी झाला, ज्यांनी मला साथ दिली, ज्यांना मला आशीर्वाद दिला, त्यांच्यासाठी मी अहोरात्र कष्ट करीन या भावनेतून आणि भूमिकेतून शिवाजीराव पाटील गेले पाच वर्ष काम करतायत. त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे, सारखं सातत्यानं. परंतु शिवाजीराव पाटील ना आमदार ना खासदार ना नगरसेवक कायम त्या मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये, उपमुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये सातत्यानं स्वतः असतील किंवा काही लोक घेऊन काही कामं असतील त्यांची पत्र घेऊन ते त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात. हे बघा, सत्ता नसताना सोपं नाही.
भाजप नेते शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस तीस जुलै रोजी चंदगड विधानसभेत सगळीकडे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच ज्या नागरिकांना पावसाच्या कारणास्तव शुभेच्छा देता आल्या नाहीत त्यांनी आज महागाव येथे अनिकेत हॉलमध्ये अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन केले होते. मतदारसंघातील हजारो नागरिक तसेच हर एक भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक होते, तर नूल मठाचे महास्वामीजी देखील आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या सर्व अभिष्टचिंतन सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सांगितलं होतं मी उपस्थित राहू शकणार नाही आणि त्यांनी सगळ्या जिल्ह्याचा विचार करून हा कार्यक्रम पुढे ढकलला. आता कार्यक्रम पुढे ढकलला पण मुहूर्त कसा साधलाय बघा, आज बरोबर गटारी आहे. असा मुहूर्त नाही, आता उद्या हा कार्यक्रम झाला नसता, उद्या याच्या निम्मी गर्दी झाली. आता तुम्ही किती बकरी मला माहित नाही, पण आमच्यासह आज सगळ्यांना तुम्ही तृप्त केलेला आहे. भाऊंना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला या युवकाचं खूप कौतुक वाटतं. अनेक मान्यवरांनी मनोगतामध्ये सांगितलं की गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये अचानकपणानं ते उभे राहिले, अपक्ष उभा राहिले आणि विजयाच्या अंतिम टप्प्यापर्यंत म्हणजे फाच्याला हात लागता लागता त्यांचा राहिला. आता निवडणूक काय आपण आम्ही अण्णा आम्ही सगळ्यांनी खूप निवडणुका लढलेल्या आहे. निवडणुकीत जय पराजय होत असतो, पण जरा जास्त मतानं पडलं की काय वाईट वाटत नाही, जरा कमी मतानं पडलं की लय वाईट वाटत. मला त्याचा अनुभव आहे. मी दोन हजार चारला लोकसभेला साडेबारा हजार मतं अण्णा अण्णाने सगळा चंदगड तालुका मला फिरवला, गाव गाव फार त्या मिरवेल कोलिकपर्यंत खाली घेऊन गेले होते मला. साडेबारा हजार मतानं पडल्यावर लय वाईट वाटत. तसं शिवाजीरावांचा पराभव तुमच्या आमच्या सगळ्यांचा जिव्हारी लागलेला आहे. आता पराभव झाल्यावर काय होतं, माणूस खचून जातो, खचून जातो, नको मला हे लोक बरोबर नाहीत, अमुक तमुक थोडं म्हटलं. परंतु गेले पाच वर्ष सातत्यानं ज्यांनी आपल्याला मतदान दिलं, पराभव जरी झाला, ज्यांनी मला साथ दिली, ज्यांना मला आशीर्वाद दिला, त्यांच्यासाठी मी अहोरात्र कष्ट करीन या भावनेतून आणि भूमिकेतून शिवाजीराव पाटील गेले पाच वर्ष काम करतायत. त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. सारखं सातत्यानं आरोग्य शिबिर चालू आहेत, रक्तदान शिबिर चालू आहे, तुमचं ते सरंजामच्या एरियाचं तो तो कार्यक्रम सगळा किती वर्षाचा पेंडिंग होता, अनेक वर्ष प्रलंबित असलेला तो विषय त्यांनी हातामध्ये घेतला आणि तो मार्गी लावला. या या सगळ्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी सुद्धा असतात, परंतु तो पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि असं सातत्यानं या तालुक्यातल्या युवकांच्या हाताला काम मिळावं, या तालुक्यामधले प्रलंबित असलेले विकास कामं, प्रलंबित म्हणतोय मी कारण हा तालुका मोठा आहे, खूप मोठा आहे, निसर्ग संपन्न असणारा हा तालुका, कर्तव्यदक्ष असणारी रांगडी माणसं या तालुक्यामध्ये, परंतु खूप छोट्या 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 अपेक्षा या गावकऱ्यांच्या आहेत, या तालुक्यातल्या लोकांच्या. छोटा रस्ता एखादा असेल, कुठं तर लाईट पाहिजे असेल, कुठं तर पाण्याची व्यवस्था असेल, कुठं गटरची व्यवस्था असेल, छोट्या अपेक्षा. परंतु माझ्या लक्षात आहे, भरमू अण्णा एकदा मंत्री होऊन गेले होते, मला भरमू अण्णांचं सुद्धा कौतुक करायचं, कारण मला वाटतं अण्णा वीस वर्ष होऊन गेले सत्ता, तुम्ही मंत्री किती साली झाला होता आमदार? पंच्याण्णव, सत्त्याण्णव, म्हणजे पंचवीस वर्ष होऊन गेले, पंचवीस वर्षापूर्वी झालेला आमदार, परंतु आज सुद्धा या तालुक्यामध्ये भरगक्क असा गट अजूनही शाबीत ठेवलाय ते आपले अण्णा आहे. सत्ता नसली की सत्ता नसली की लोकांना सांभाळणं खूप अवघड असते, तुम्हाला माहिती आहे. परंतु अण्णांनी तो सगळा गट आजपर्यंत सांभाळला, ही सगळी भोळी बाबडी माणसं सांभाळली आणि त्यांचा वसा आणि वारसा घेऊन आता शिवाजीराव पाटील काम करतायत. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत, मी यांच्यासाठी शिवाजीरावचं कौतुक करतो की मी मी तर खासदार आहे, तुम्हाला माहिती आहे, मला मुंबईला आठवड्यातून दोन तीन दिवस जावं लागतं, मंत्रालयामध्ये जावं लागतं, मुख्यमंत्र्यांच्याकडे जावं लागतं, उपमुख्यमंत्र्यांच्याकडे जावं लागतं, कारण मी खासदार आहे, माझी कामं असतात. परंतु शिवाजीराव पाटील ना आमदार ना खासदार ना नगरसेवक, कायम त्या मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये, उपमुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये सातत्यानं स्वतः असतील किंवा काही लोक घेऊन काही कामं असतील त्यांची पत्र घेऊन ते त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात. हे बघा, सत्ता नसताना सोपं नाही. त्या मंत्रालयामध्ये जाणं, त्या वर्षा बंगल्यामध्ये जाणं सत्ता नसताना सोपं नाही आहे. परंतु शिवाजीराव हे सातत्यानं प्रत्येक आठवड्याला तिथे येतात. माझ्या जनतेची कामं, माझ्या जनते स्वतःसाठी कधी काही करत नाही, आपल्या लोकांची कामं घेऊन मात्र करोडो रुपयाचा विकास निधी, करोडो. तुम्ही बोर्ड बघितले असतील, तुम्ही चौका चौकात गावागावात बोर्ड लागलेले आहेत त्यांच्या विकास कामाचे. सत्ता नसताना एवढा मोठा करोडो. मी तुम्हाला सांगतो, मी पूर्वी पण पाच वर्ष लोकसभेत खासदार होतो. मी चंदगड तालुक्यातलं कोण आलं आमच्या गावाला पाच लाख रुपये द्या म्हणलं की माझ्या अंगावर काटा यायचा, कसं पैसे द्यायचे? कारण पाच कोटी रुपये निधी, पण सहा तालुक्याचा मतदारसंघ, सतरा अठराशे वाड्या वस्त्या धरून गावं, निधी कसा पुरणार? देऊ शकत नाही. पाच लाख देताना आम्हाला जीवावर यायचं, परंतु आज करोडो रुपयाचा निधी, विकास कामाचा निधी सत्ता नसताना सुद्धा शिवाजीराव पाटील या ठिकाणी आणि त्यांच्या रूपानं एक चांगला युवा नेता, चांगलं काम करणारा. हे बघा, राजकारण होत असतं, येत असतं, जात असतं, सत्ता येते जाते, परंतु आपला अश्रू पुसणारा, आपल्या समस्याला धावून येणारा, आपल्या अडीअडचणीला मदत करणारा एखादा युवक आपल्या बरोबर असला की आपण बी धाडस करतो, हा भाऊ मागाय माझं बघतोय, मला काही चिंता करायची गरज नाही, आम्ही पुढे जातो. आणि अशा दृष्टिकोनातून या तालुक्याची वाटचाल चालू आहे. आणि अनेक मान्यवर व्यासपीठावर आहेत, काकी आहेत, अण्णा आहेत, बापू आहेत, शांताराम बापू, ही सगळी मंडळी, महाराज आहेत, या सगळ्यांचा त्यांना आशीर्वाद आहे, त्यांना साथ आहे. या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल सुरू आहे. मला खूप अभिमान वाटतो.